नमस्कार, मी PRAMOD GOSAVI प्रतिबिंबमध्ये आपलं स्वागत करतो. काल ऊस दराच्या प्रश्नावरून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष आणि माढ्याचे विद्यमान आमदार अभिजित पाटील यांनी शेतकऱ्यांची फसवणूक केली असल्याचा आरोप शिवसेनेचे शिंदे गटाचे तालुका प्रमुख मुन्ना साठे यांनी केला. त्यापाठोपाठ आज अपेक्षेप्रमाणे अभिजित पाटील गटाकडून पत्रकार परिषद घेतली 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 गेली. यामध्ये विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक प्राध्यापक तुकाराम मस्के यांनी पत्रकारांना माहिती दिली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी विठ्ठलराव सॉरी विठ्ठल सहकारी साखर कारखाना हा जवळपास बंद पडायच्या घाईला आलेला होता. तो काही काळ बंद होता. तो दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर होता. तो कारखाना ताब्यात घेऊन चालवला. यावेळेला शेतकऱ्यांचे थकलेले तीस कोटी रुपये, कामगारांचे पगार, वाह वाहतूकदारांचे पैसे अदा करून कारखाना चालू केला आणि पहिल्या वर्षी अडीच हजार, दुसऱ्या वर्षी तीन हजार शब्द दिल्याप्रमाणे दर दिला. याही वेळेला जो दिलेला दर आहे, जाहीर केलेला दर आहे, किंबहुना जो साडेतीन हजाराचा दर जाहीर केलेला आहे, तो दर पाळण्याचा, दर दिलेला शब्द पाळण्याचा विश्वास अभिजित पाटलांबद्दल असल्याचं त्यांनी सांगितलं. हे सांगत असताना त्यांनी अप्रत्यक्षपणे विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार बबनराव शिंदे यांना टोला लगावला. गेली तीस वर्ष तालुक्याच्या राजकारणात फसवणुकीचं राजकारण केलं म्हणून जनतेने तीस वर्ष फसवणूक करणाऱ्याला फसवलं या शब्दात त्यांनी आमदार माजी आमदार बबनराव शिंदे यांना टोला लगावला. आजच्या एका संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखाना आजवर दिलेला शब्द कसा पाळत आला आहे याचा त्यांनी खुलासा केला. याबरोबरच संपूर्ण पत्रकार परिषद ही अभिजित पाटील दिलेला शब्द कसा पाळतात याभोवतीच फिरवण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केला. मात्र यावेळीला पत्रकारांनी विठ्ठलराव विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची एफ आर पी चालू हंगामाची किती आहे याबाबत प्रश्न विचारले असता त्यांनी एफ आर पीची किंमत सांगायला सांगितली नाही, ती माहीत नाही असं उत्तर दिलं. त्यानंतर बोलत बोलत त्यांनी आज जानेवारी एकतीस अखेरपर्यंत शेतकऱ्यांचा जो ऊस आलेला आहे त्याला अठ्ठावीसशे तीन या दराप्रमाणे पेमेंट अदा केलेला आहे. फेब्रुवारी महिन्याच्या दोन आठवड्यापर्यंत कारखाना चाललेला आहे. उरलेल्या शेतकऱ्यांचे पैसे येत्या काही काळात जमा केले जातील असंही त्यांनी सांगितलं. हे सांगत असताना त्यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची अंतिम दर देण्याची पद्धत ही संक्रांतीपर्यंत पण असू शकते अशा पद्धतीचं वक्तव्य करून या साडेतीन हजारापर्यंत संक्रांतीपर्यंत थांबायची शक्यता किंवा अपेक्षा सभासदांकडून त्यांनी व्यक्त केली. आणि वारंवार त्यांनी एकच गोष्ट सांगितली की ती म्हणजे अभिजित आबा हे दिलेला शब्द पाळणारे नेते आहेत. शेतकऱ्यांच्या पदरात काही ना काही टाकण्याचा त्यांचा कायमस्वरूपी प्रयत्न राहिलेला आहे. तर आता त्यांनी आशावाद व्यक्त केला आहे. दिलेला शब्द जो आहे तो शब्द पाळला जाईल असा आशावाद या पत्रकार परिषदेत व्यक्त केलेला आहे. आपण आपणही अशी अपेक्षा करूया की त्यांनी जो साडेतीन हजाराचा दर जाहीर केलेला आहे तो दर ते पुढच्या वर्षीच्या संक्रांतीपर्यंत म्हणजे जानेवारी सव्वीस अखेर ते आद पूर्ण करतील असा आशावाद त्यांनी व्यक्त केला आहे. आपण या आशावादाशी सध्या सहमत होऊया आणि आज याच ठिकाणी थांबू. धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.